या परांड्याचे उत्कृष्ट गायक, आवाजांचा बादशाह
राहुल मांडवलकर आणि आप्पासाहेब कारंडे साईड पंच म्हणून राहतील.
ए हात खाली घे, त्याला हात खाली कर
लक्ष द्यायचंय,
एक मिनिट,
म्हणा, दिसतंय सगळं.
लक्ष द्यायचंय, इथूनच लक्ष द्यायचंय.
संभाजी संभाजी ब्रिगेड परंडा तालुका अध्यक्ष समाधानजी खुळे या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं कुस्ती कमिटी आणि संयोजन कमिटी हार्दिक स्वागत करताय.
हो, लकिया बेंगलोरचा आहे, उजव्या पायाला निकॅप आहे, उंचीला कमी असलेला देवा पटाला लागलेला आहे आणि डेंजरला कुस्ती. हो,
गर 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 कुस्ती चालू आहे.
काय करंट वाटतो, कोणच्या गोळ्या खात्यात काय माहित.
लोक बघ कसं करतात.
महाराष्ट्रातल्या मानतीला, महाराष्ट्रातल्या जनतेला हे सगळंच आवडतंय. कुणाला माऊली प्रकाश आवडतात, कुणाला देवा आवडते आणि एक चाक अगोदरच पाय आडवा लावलाय. रोजच्या माणसाला नाही काय कळत. मनोरंजन पर कुस्ती आहे, मनोरंजनाचा एक भाग आहे डेंजरला कुस्ती. माऊलीने जर एक पाय ठेवला वरी तर काय होईल? वा, केमचे दशरथप्पा तळेकर वस्ताद उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. मिनिस्टर साहेबांचे कट्टर समर्थक बालाजी बापू गुंजाळ, शिवसेना प्रमुख यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस. आणि कुस्ती सुटत नाही ती. हा, पिक्चर मधली फायटिंग असते तसा खेळ आहे. मदन तात्या तळेकर पैलवान उपस्थित असतात, उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. हाताची सांड काढलेली आहे लकिया बेंगलोरने, देवाथापा नेपाळचा आहे. इकडं भोपाळ आहे, तिकडं नेपाळ आहे. पण उठून लावा म्हणते तो काही जण. ओ पंच पंच कुस्ती उठून लावा म्हणत्या. हा, सकाळपर्यंत सोडायच नाही तिकडे माणसं. मोठी इरसाल आहेत. वा वा. आणि हप्ते हो हो वा नाही. लकिया अंदर चलो, लकिया लकिया चलो अंदर, फिर से लढो. वजनात खूप फरक आहे. हा बालाजी बापू गुंजा, उपसभापती पंचायत समिती धुळे, पुन्हा एकदा पाचशे रुपयात बक्षीस त्यांच्याकडून. सरदासारखा करंट आहे त्याला, सरदासारखा. बाबळीच्या झाडावर चढत असतो काय रोज. हो, मनोरंजनाची कुस्ती आहे ही, टाइमपासची कुस्ती आहे.
साहेब, हे कुस्ती ठेवण्यासाठी महाराष्ट्र झटतो, ती कुस्ती आपल्याला परांड्यामध्ये मिळाली आहे. त्याबद्दल या महाराष्ट्र राज्याचे लाडके आरोग्यमंत्री आदरणीय नामदार तानाजीराव चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपल्याला ही कुस्ती मिळाली आणि खरोखरच अख्खा परांडा या ठिकाणी लोटलेला आहे.
कुस्तीचा आनंद घेत आहेत प्रेक्षक. मनोरंजन कुस्ती.
कुस्ती कुस्ती कुस्ती. चला चला उठा.
ए ए ए येडपाटा, ए येळपाट, इकडं तसलं चालत नाही. पाणी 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 हे जीवन आहे. लाव. बस. शाबास शाबास शाबास.